Vaghyakutra. शिवछत्रपतींची चिता विझून आज साडेतीनशे चारशे वर्ष लोटली. शिवसमाधीस्थळी लाखो लोक दररोज स्फूर्ती घेण्यासाठी येतात आणि महाराजांच्या पवित्र समाधीच्या बाजूला दिसतो तो इतिहासात कधीच जन्माला न आलेला vaghyakutra. ना कुठला पुरावा, ना कुठलं ऐतिहासिक संदर्भ, तरीही या अनऐतिहासिक पुतळ्याला संरक्षण का? कोणीतरी येतो, एखादी कथा सांगतो, आमची लोक त्याच कथेला खरं मानू लागतात. vaghyakutra नावाचा श्वान महाराजांनी कधी पाळलाच नाही, नव्हे तो कधी नव्हताच. मग जे घडलंच नाही ते आम्ही इतिहास म्हणून का मिरवतोय? कधी रायगडी शिवसमाधीवर गेलात की या पुतळ्याच्या संरक्षणासाठी तुम्हाला पोलीस तैनात केलेले दिसतील. दोन हजार अकरा बारा मध्ये हा पुतळा शिवप्रेमींनी हटवला होता, पण पुरातत्व विभागाचं प्रेम बघा, त्यांनी तो पुन्हा बसवला. लोक हो, ही वास्तू म्हणजे.